समृद्धी महामार्गावर गाडीचे टायर फुटून गाडी डिव्हायडरला धडकून अपघात घडला. या अपघातात एका महिलेचा मृत्यू तर एक महिला गंभीर जखमी झाल्याची घटना चॅनल क्रमांक चारशे ऐंशी जवळ सोमवार रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास घडली. नेहा अनिल अंबर्डेकर, राहणार कांदिवली, मुंबई असे घटनेतील मयत महिलेचे नाव आहे. तर जयश्री अनिल अंबर्डेकर, वय त्रेसष्ट वर्षे, या अपघातात गंभीर जखमी झाले आहे. तर अन्य चौघे हे अपघातात किरकोळ जखमी झाले आहे. याबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अंबर्डेकर कुटुंबीय हे समृद्धी महामार्गाने कार क्रमांक एम एच शून्य चार सी एस चौवेचाळीस बेचाळीसने शिर्डीकडे जात असताना अचानक गाडीचे टायर फुटले व गाडीचे नियंत्रण सुटून गाडी डिव्हायडरला जाऊन धडकली. घटनेची माहिती मिळताच महाराष्ट्र सुरक्षा बलच्या जवानांनी जखमींना तातडीने रुग्णवाहिकेच्या मदतीने वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे नेहा यांना वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून मृत घोषित केले. तर जयश्री यांच्यावर प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणात वैजापूर पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली आहे.